गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
रायगड सागरी डिझेल तस्करीचा धुडगूस, सीसीटीव्ही असूनही दुर्लक्षाने स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवर संशय. पोलीस अधीक्षक आंचला दलाल यांनी डिझेल माफियांवर टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी. बातमी सविस्तर सांगूया. नमस्कार, मी धनंजय पवार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. रायगड जिल्ह्यातील सागरी किनाऱ्यावर डिझेल तस्करी निर्भयपणे सुरू असून प्रशासन आणि पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे तस्करांचे फावते आहे. रेवदंडा, मांडवा, चारमाल, धरमतल, रेवस, पेन आणि दादर सागरी अशा बंदरांवर सुनसान ठिकाणी अंधारात खेळ चाले याप्रमाणे मोठ्या प्रमाणात डिझेलची बेकायदेशीर वाहतूक सुरू असून ती थांबवण्याचे कोणतेही ठोस पाऊल उचलले जात नाही. मांडवा पोलीस ठाणे मध्ये गणेश कोळी, विनायक कोळी आणि मोरेश्वर नाखवा यांच्यावर गुर न सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे सत्याऐंशी तीन कंसात पाच अत्यावश्यक वस्तू कायदा कलम तीन आणि सात पेट्रोलियम अधिनियम कलम तीन आणि तेवीस गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी समर्थ कृपा कंसात निसर्ग दर्शन नावाच्या मच्छीमारी बोटीची तपासणी केली असता पाच हजार लिटर डिझेलचा साठा आढळून आला. या डिझेलची एकूण बाजार मूल्य किंमत अंदाजे चार लाख इतकी आहे. या बोटीवर वापरलेली होंडा कंपनीची डिझेल उपसा मोटर पंधरा हजार, जनरेटर पंधरा हजार आणि I N D M H three M M चोपन्न चौसष्ट क्रमांकाची मच्छीमारी बोट दहा लाख असा मिळून सुमारे चौदा पॉईंट तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्यामुळे डिझेल चोरी व चोरीच्या डिझेलची वाहतूक प्रकरण उघडकीस आले. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सीमा शुल्क विभागाने रेवदंडा बंदरावर मोठी कारवाई करत चार डिझेल टँकर व दोन बोटी जप्त केल्या. विशेष म्हणजे ही कारवाई रेवदंडा पोलीस ठाण्यापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर झाली. मात्र स्थानिक पोलिसांना याची कुठलीच माहिती नव्हती, हे अधिक चिंताजनक ठरत आहे. जिल्ह्यातील एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सागरी किनाऱ्यांवर सतत नजर ठेवली जाते असे प्रशासनाचे म्हणणे असले तरी प्रत्यक्षात तस्करीवर काहीही परिणाम झालेला नाही. धरमतर खाडी, रेवदंडा बंदर, रेवस जेट्टी अशा ठिकाणी रात्रीच्या वेळी मोठ्या जहाजातून टँकरमध्ये डिझेल भरले जाते आणि नंतर ते कमी दरात विकले जाते. कुविख्यात समुद्री तस्कर इस्तियाक शाकूर शेख, कुंदन श्याम म्हात्रे, समीर पारंगे, प्रवीण आवटी, समर्थ प्रशांत आणि चोरीचा मालखाऊ सिंग यांच्याद्वारे कोट्यावधी रुपयांचे डिझेल चोरी काळ्या धंद्यातून कोट्यावधी रुपयांची कमाई करण्यात येत आहे. परिणामी डिझेल तस्करीमुळे सरकारी महसुलाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. स्थानिक मच्छीमारांचे जाळे फाडणे, त्यांना धमकावणे, मारहाण करणे असे प्रकार यामुळे घडत आहेत. तस्करीमुळे शासनाच्या महसुलालाही मोठा फटका बसत असून सरकारी दराने मिळणाऱ्या डिझेल ऐवजी माफियांकडून स्वस्तात डिझेल खरेदी करण्याचा कल वाढला आहे. रायगड जिल्ह्यात डिझेल माफियांच्या बेकायदेशीर डिझेल चोरी प्रकरणी झालेल्या कारवाईंची यादी सविस्तर ऐका. मांडवा पोलीस ठाणे गणेश कोळी, विनायक कोळी आणि मोरेश्वर नाकवा यांच्यावर गुण सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम दोनशे सत्याऐंशी तीन कंसात पाच, अत्यावश्यक वस्तू कायदा कलम तीन आणि सात, पेट्रोलियम अधिनियम कलम तीन आणि तेवीस गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी समर्थ कृपा कंसात निसर्ग दर्शन, निसर्ग दर्शन म्हणजे या बोटीचं कदाचित दुसरं नाव असावं, मच्छीमारी बोटींची तपासणी केली असता पाच हजार लिटर डिझेलचा साठा आढळून आला. या डिझेलची एकूण बाजार मूल्य किंमत अंदाजे चार लाख इतकी आहे. या बोटींवर वापरलेली होंडा कंपनीची डिझेल उपसा मोटर पंधरा हजार, जनरेटर पंधरा हजार आणि I N D M H three M M चोपन्न चौसष्ट क्रमांकाची मच्छीमारी बोट अंदाजे किंमत दहा लाख असा मिळून चौदा पॉईंट तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रकरण नंबर दोन, दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सीमा शुल्क विभागाने रेवदंडा बंदरावर मोठी कारवाई करत चार डिझेल टँकर आणि दोन बोटी जप्त केल्या आहेत. प्रकरण नंबर तीन, दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रेवस जेट्टी स्थानिक गुन्हे शाखा खोपोली पोलिसांची कारवाई. अठरा जुलै दोन हजार एकोणीस नवखार मांडवा एकूण एकवीस पॉईंट अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त. प्रकरण नंबर चार, दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रेवदंडा सावळखाडी सतरा पॉईंट अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. प्रकरण पाचवं, दिनांक नऊ जुलै दोन हजार तेवीस दादर सागरी पोलीस कारवाई चौदा पॉईंट ऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त. अनेकदा कारवाई केल्यानंतरही आरोपी सहज जामीनवर सुटतात व पुन्हा तस्करीला सुरुवात करतात, हे अधिकच धोकादायक आहे. समुद्री तस्कर आणि देशद्रोही इस्तेक शाकूर शेख, कुंदन श्याम म्हात्रे, समीर पारंगे, प्रवीण आवटी, समर्थ प्रशांत आणि चोरीचा मालखाऊ सिंग यांच्याद्वारे कोट्यवधी रुपयांची खंडणी देण्यात येत होती. डिझेल तस्करीमुळे सरकारी महसुलाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान तर होतेच, पण सागरी सुरक्षेला थेट आव्हान निर्माण होते. तस्करीमुळे समुद्र किनाऱ्यावरील गस्त कमजोर ठरू शकते, ज्याचा फायदा घुसखोरीसाठी होऊ शकतो. संपूर्ण तस्करीचं मूळ उपटण्यासाठी उच्चस्तरीय चौकशी व मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्याची गरज आहे, अशी मागणी आता जोर धरत आहे.